नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Komal Bhand या ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी मस्त फ्रेश झाले, तुळशीची पूजा झाली, रांगोळी पण काढली. आता आहे ना मला चहा घ्यायचा आहे, पण थोडा वेळ म्हटलं आहे ना उन्हाला उभा राहो. इथं पुढच्या गॅलरीमध्ये आलेले मी, थोडा वेळ उभा राहिले. आता आम्हाला आज खाली जाते, आता मला चहा घ्यायचा, पाणी आलेलं आहे, आम्हाला पाणी भरते आणि पटपट लवकर सगळं आवरून घेते, कारण आहे ना मला आणि ताईंना आहे ना केंद्रात जायचं आहे. आज मल्हार याग आणि रुद्रयाग आहे, आज दोन याग असल्यामुळे ना जास्त टाईम लागणार आहे, त्यामुळे लवकर आवरून जातो घरचं काम. ताई पूजा करताय तोपर्यंत मी स्वयंपाक, पाणी धु, कपडे वगैरे धुवून सगळं जाणार आहे आम्ही. तर चला भेटू केंद्रात गेल्यावर.
इथं आहे ना माझ्या चपात्या चालू आहे आणि ताई आहे ना भाजीची तयारी करते आहे. आणि आत्ताच ऑफिसमधून आले मी, आता त्यांना चहा करते आणि त्यांना चहा देते.
स्वयंपाक झाला आणि मी इथे आहे ना कपडे धुतले, कपडे वाळत घालायला आलते वरती. मी आज आहे ना देवाचे सगळे आसन धुवून काढले, कारण आहे ना उद्या गुरुवार असल्यामुळे आहे ना मी इथं देवांचे सगळे कपडे धुवून काढलेले आहेत आणि उद्या दत्त जयंती पण आहे ना त्यासाठी लागते, त्यामुळे सगळे कपडे धुवून काढले इथं. चला आता मी खाली चालले, माझे कपडे झाले आणि आता केंद्रात जायचं आहे. केंद्रात जाण्यासाठी ना रेडी होते. इथं केंद्रात जाण्यासाठी ना मी रेडी झालेले आहेत. आणि आज आहे ना मल्हार याग असल्यामुळे ना मी इथं आहे ना भंडारा लावलेला आहे. तुम्हाला माझा आजचा लुक कसा वाटला, साडी कशी आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज बघा केंद्रामध्ये किती महिलांची संख्या आहे. आज दोन याग असल्यामुळे ना आज खूप महिला आलेल्या आहेत. आज रुद्रयाग आणि मल्हार याग असल्यामुळे.
ताईन मी आत्ताच केंद्रातून आले. आता आम्हाला जेवण करायचं आहे. आज उशीरच झाला. आज दोन याग होते, मल्हार याग आणि रुद्रयाग, त्यामुळं आता अडीच वाजलेले आहेत. आम्हाला दोघींना जेवण करायचं आहे. आज जेवायला आम्ही दोघीच आहे, कारण मिस्टर आणि अण्णा आहे ना आमच्या गावाकडे गेलेले आहेत तांबूसवाडीला शेतीकडे, त्यामुळं आज आम्ही दोघीच आहे. चला मग जेवण करू. मिस्टर आणि ते तांबूसवाडीवरून आले. आता आम्ही दोघं आहे ना केंद्रात चाललो. केंद्रात आहे ना तळी भरण्याचा कार्यक्रम आहे.
स्वामींच्या दरबारात तळी भरून झालेली आहेत आणि सगळे सेवेकरी आता खाली येऊन आहे ना औदुंबरला प्रदक्षिणा घालताय.
इथं दही भाताने लेपन केलेली महादेवांची पिंड सर्व सेवेकरींच्या दर्शनासाठी मिरवली जात आहे.
भवानी शंकर शिव भवानी शंकर शिव शंकर
इथं सर्व सेवेकरी भंडारा खेळत आहे. केंद्रातून आलो, जेवण झालं, भांडे घासले, माझं सगळं आवरलेलं आहे. आणि आज केंद्रात ना खूप छान कार्यक्रम होता. आज खूप भारी वाटलं. तळी भरण्याचा कार्यक्रम होता केंद्रामध्ये आणि दही भाताने ना महादेवांची पिंड बनवलेली होती आणि तोच दही भाताचा प्रसाद आहे ना आपल्याला केंद्रात भेटतो आणि तो केंद्रातच खावा लागतो, तो घरी नाही आणावा लागत. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोमल भांड माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट. श्री स्वामी.